संपूर्ण जगाला प्रदूषणाचा विळखा बसत असताना आणि त्याचा विपरीत परिणाम पर्जन्यमान कमी होणं, उन्हाच्या झळा आपल्याला सोसाव्या लागत आहेत, हे कुठंतरी कमी झालं पाहिजे, ही प्रतिकूल परिस्थिती अनुकूल झाली पाहिजे आणि या उदात्त हेतूनं कुठंतरी आपण झाडं लावली पाहिजे. म्हणून या मला वाटतं हरितक्रांती संघटनेची या लासलगाव परिसरामध्ये स्थापना झाली. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासनं ही संघटना या गावामध्ये अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी झाडं लावण्याचं खूप चांगलं काम करतायत. त्यांना माझ्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो.
पिंपळगाव नजीकमध्ये हरित सेनेच्या वतीने हे 22 झाडं लावण्यात आले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तसेच प्रकाश काका दायमा यांनी त्याची जबाबदारी घेतली ते जगवण्याची, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि इथल्या सर्व नागरिकांनी कृपया जमेल तसं त्या झाडं जगवण्याचा प्रयत्न करा.
लासलगाव परिसरात हरित सेना या नावाने आम्ही एक ग्रुप मागच्या वर्षीपासून सुरू केला आहे. लासलगाव परिसर पिंपळगाव नजीक असो, इथे आजपर्यंत 701 झाडे लावण्यात आले आहे. हा लोकसहभागातून प्रकल्प राबवला जात आहे. लोकांचा सहभागही वाढत आहे. आज पिंपळगाव नजीक येथे हरकुबाई मोतीलाल दायमा ट्रस्टतर्फे आम्हाला झाडे उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. या परिसरात अजूनही झाडांची मागणी आहे, ती आम्ही पूर्ण नक्कीच लवकर पूर्ण करू.
आज इथे पिंपळगाव नजीक देविका नगरमध्ये वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तो म्हणजे झाडं लावणे. झाडं लावणे का तर पाऊस पडत नाही हे, त्याच्यामुळेच मग आता झाडं लावले, झाडं जगवा झाडे लावा, त्याच्याने आपल्याला इथे पाऊस पडला पाहिजे, त्याचा म्हणजे उद्देश हा आहे. आणि यासाठी आम्हाला जे झाडं हे करून देणारे ते बिराट भाऊ व या ताई कविता ताई यांचे खूप खूप धन्यवाद आहे का यांनी आम्हाला झाडं उपलब्ध करून त्यांनी पुढाकार घेतला आणि आमच्या पिंपळगाव नजीक देविका नगरमध्ये झाडं लावले.